नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
J K Patil English Medium School and Junior कॉलेजतर्फे डोंबिवलीजवळील भोपरगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाले. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपला कलाविष्कार सादर केला. उपस्थित मान्यवरांनी मुलांचे कौतुक करीत शाळा व्यवस्थापन करीत असलेल्या कार्याचा गौरव केला. यावेळी जे के पाटील English Medium School and Junior कॉलेजचे अध्यक्ष गजानन पाटील, मुख्याध्यापिका मंजुळा पाटील, भाजप संस्थाचालक प्रकोष्ठ प्रदेश उपाध्यक्ष नरेश पवार, S M G Vidyamandir advocate junior college Diva संस्थाचालक स्वप्नील गायकर, गणेश विद्यामंदिर दिवा संस्थाचालक साईनाथ म्हात्रे, संकल्प विद्यालय नेजे उपाध्यक्ष वीरेंद्र वसंत पाटील, समाजसेवक सचिन माळी, प्राचार्य सिरसाट, अध्यक्ष रोटरी ग्रामीण राजेंद्र जगन्नाथ पाटील, रोटरी क्लब दिवा अध्यक्ष हर्षद भगत, ऑक्सफर्ड स्कूल दिवा अध्यक्ष जितू सर, स्काउट गाईड डोंबिवली सचिव उगले, समाजसेविका मीनाक्षी सुरेश पाटील, समाजसेवक सचिन माळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात गणेशाच्या नृत्याने झाली. एकांकिका, गीत गायन, पारंपरिक नृत्य, कोळी गीते, देशभक्तीपर गीते विद्यार्थ्यांनी सादर केली. जे के पाटील शाळेतील विद्यार्थ्यांना नव्या तंत्रज्ञानाविषयी माहिती व्हावी यासाठी विविध उपक्रम शाळा व्यवस्थापन सतत घेत असते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यावर शिक्षक भर देत असतात, असे विचार काही पालकांनी यावेळी मांडले. दरम्यान शाळेचे अध्यक्ष गजानन पाटील म्हणाले, वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांचा गौरव शिक्षण संस्थेकडून केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला व कौशल्याला वाव मिळतो. नेतृत्व गुण केवळ राजकीय क्षेत्रातच उपयोगी पडतात असे नाही, तर व्यावसायिक, शैक्षणिक क्षेत्रातही त्याचा चांगला उपयोग होतो.
होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.